कास्टमध्ये या. सार्थक दानेवाले गडचिरोली निळ्या कास्टमध्ये या.
विकास गटकळ लाल कास्टूम धाराशिव हातवरती करा आणि कुणाल शेळके रायगड निळा कास्टूम हातवरती करा.
8-7 असा स्कोर आहे. माती आकडा क्रमांक 1 वा.
धमाल सर, मैट क्रमांक 2, अखाड़ा क्रमांक 2 पर आइए। धमाल सर,
हो, अरे बाप,
चैलेंज आया हुआ है.
गुणांचा चौकार खेचला धाराशिवच्या विकासना,
अखाड़ा क्रमांक 2 माती विभाग, धमाल सर.
जबरदस्त अशी धडक दिली होते.
गुणांचा पाऊस पडतोय अक्षरशः 14-7 असं गुणांकन आहे.
बंकट सर,
पवन कुमार मोरे मुंबई शहर लाल कास्टूम मॅटच्या बाजूला या आणि शुभम माने सोलापूर निळा कास्टूम पैलवान मॅटच्या बाजूला या.
बंकट सर,
30 सेकंदाची विश्रांती.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग मॅट क्रमांक 2 वरती चित्त थरारक लढते आपण या ठिकाणी पाहू लागलेलो आहे मंडळी.
साईड पंच 30 सेकंदाच्या विश्रांती दरम्यान माती आखाडा क्रमांक 1 वर स्कोर आहे
हो, रणांगणाला प्रारंभ झालेला आहे, महासंग्रामाला प्रारंभ झालेला आहे.
लाल 14 निळा 9.
महाराष्ट्राचा हा रांगडा खेळ कुस्ती आहे, महाराष्ट्राची अस्मिता कुस्ती आहे, महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा म्हणजे कुस्ती आहे.
क्रेन बोर्डाला कुणी हात लावू नका.
माती आखाडा 2 वरती चॅलेंज होतं, रेड चॅलेंज होतं. रेड पहिल्यांदा स्टेप आउट असल्यामुळे ब्ल्यूला 1 आहे. Challenge lost against 1.
14-9 score न कुस्ती चालू आहे
चॅलेंज जमा करा आणि अगेन्स्ट 1 द्या.
आणि परत 30 सेकंदाच्या विश्रांतीनंतर
कर्जत कोरेगावचा अस्सल हिरा आणि मानाचा तुरा
चालू कुश्ती के पश्चात विशाल रूपनवर सातारा लाल पट्टी,
परत कुस्ती समोरासमोर.
सचिन मुरकुटे पैलवान आताच सुवर्ण पदकाचा मानकरी झाला, त्याचा सन्मान इथं व्यासपीठावरती केला जातोय.
अजय लिलके नासिक जिला नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे. मैट के पास आ जाए पहलवान आप.
चालू कुस्तीनंतर पवन कुमार मोरे मुंबई शहर लाल कास्टूम आणि शुभम माने सोलापूर निळा कास्टूम.
61 किलो के पहलवान, सभी पहलवान से विनती है आप अपने अपने कॉस्ट्यूम लगा के तैयार रहें.
कौतुक दुधे छत्रपती संभाजीनगर लालपेठ आणि महेंद्र लाड नाशिक शहर निळपेठ तयार राहायचा पुढच्या कुस्तीसाठी.
बहुत अच्छा भारंदाज.
हो, काय कुस्ती चालू आहे हो माती आखाड्यावर. कुस्तीचा स्कोर आहे 14-11.
आणि याच्यानंतर जी कुस्ती लागणार आहे ती कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांची मी नावं पुकारतोय. त्या कुस्ती लावण्यासाठी कुस्ती अलाउन्स केल्यानंतर त्या मान्यवरांनी आतमध्ये जायचं आहे. संकेत लाळगे पाटील, विवेकजी लंके साहेब.
सर थांबवा ना, कुस्त्या चालू आहेत, जरा कुस्त्या आमच्या उरकू द्यावायचं, पाहुणे नका देऊ, एक मिनिट थांबा.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीचा गुणांकन आहे.
और इस समाप्त कुश्ती में विश्वास तावरे बीड़ ये पहलवान विजयी.
लाल 6 आणि निळा 0.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय जितेन वाळेकर सोलापूर जिल्हा लाल कास्टोम,
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर पवन कुमार मोरे मुंबई शहर लाल कास्टोम आणि शुभम माने सोलापूर निळा कास्टोम.
सार्थक दानेवाले गडचिरोली पंच.
मॅटच्या बाजूला या.
विश्वास रूपनवर सातारा लाल पट्टी, अजय लोलके नीली पट्टी.
6-0. मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीचा गुणांकन आहे. धाराशिव 6 आणि रायगड 0.
16-16 अशा स्कोरनं कुस्ती चालू आहे. 16-16.
हो,
विशाल रूपनवर सातारा लाल पट्टी, अजय लोलके नासिक नीली पट्टी.
हो,
ओके.
रायगडचं खातं उघडलं गेलेलं आहे.
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये
इस कुश्ती के पश्चात मनु कुमार यादव मुंबई उपनगर लाल पट्टी, अजय भुसनर
महाराष्ट्र केसरी सरदार खुशाल सिंग यांचं आगमन झालेलं आहे.
भूषण माळकर
हार्दिक
सोलापुर नीली पट्टी, ये पहलवान
कोल्हापूर
हार्दिक स्वागत.
तैयार हैं. मन कुमार यादव मुंबई लाल पट्टी, अजय भुसनर सोलापुर नीली पट्टी, ये
चितपटीने विजयी.
एक 2 मिनिटं, 2 मिनिटं.
पहलवान तैयार रहे.
महाराष्ट्र केसरी सरदार खुशाल सिंग यांचं आगमन झालेलं आहे. संयोजकाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
कौतुक दुधे छत्रपती संभाजीनगर लालपीन आणि महेंद्र लाड नाशिक शहर निळेपीठ.
आणि बापू जरा मागे या, हलगी वादक बापू सगळे मागे या जरा थोडं, आणि थोडं वादन करा. महाराष्ट्र केसरी सरदार खुशाल सिंग यांचं आगमन झालेलं आहे. या धाकट्या पंढरीमध्ये खुशाल सिंग सरदार पहिल्यांदाच त्यांचं आगमन झालंय. मनपूर्वक स्वागत. सलामी आपण इथे देऊया त्यांना.
1983 सालचे महाराष्ट्र केसरी, ज्यांनी पुण्याचा
चालू कुस्तीनंतर
मन कुमार यादव, मन कुमार यादव मुंबई उपनगर लाल पट्टी, अजय भूसनर सोलापुर नीली पट्टी.
अधिवेशन गाजवलं आणि मानाची गदा खांद्यावरती घेतली, असे सरदार खुशाल पैलवान उपस्थित झालेले, त्यांचा सन्मान.
यह पहलवान तैयार रहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये भूषण नाशिक विजयी.
आदरणीय बाळासाहेब दादा साळुंके, सन्माननीय प्रकाशजी धांडे सर, आदरणीय बाप्पाजी धांडे, नानाभाऊ डोंगरे
भूषण पाटील नाशिक विजयी.
कौतुक
आणि मान्यवरांच्या साथीनं हा सन्मान इथे होतो आहे.
जितेन वाळेकर सोलापूर जिल्हा लाल कास्टोम,
महाराष्ट्र केसरी सरदार खुशाल सिंग,
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर पवन कुमार मोरे मुंबई शहर लाल कास्टोम आणि शुभम माने सोलापूर निळा कास्टोम मॅटच्या बाजूला या पैलवान.
सार्थक दानीवाले गडचिरोली निळा कास्टोम. जितेन वाळेकर आणि सार्थक दानीवाले.
सरदार खुशहाल सिंह आप यहाँ पे आए हो. ये धाकटी पंढरी गोदड़नाथ महाराज की है, आपका तहे दिल से हम स्वागत करते हैं.
या कुस्तीला पाहुणे म्हणून
कौतुक दुधे छत्रपती संभाजीनगर लालपीत वर हात करा आणि महेंद्र लाड नाशिक शहर निळेपीत.
सचिव महाराष्ट्र कुस्ती परिषद, तांत्रिक प्रमुख ज्युरी आदरणीय प्राध्यापक
हो
कुस्ती लावण्याकरता महाराष्ट्र केसरी सरदार खुशाल सिंग या ठिकाणी जात आहेत.
डॉक्टर बंकट यादव सर, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी.
अनिल जाधव नांदेड लालपीत आणि तुषार अरुण बुलढाणा निळेपीत.
पुणे येथे 1983 साली महाराष्ट्र केसरी कुस्ती अधिवेशन झालं होतं आणि चांदीची सुवर्ण गदा, चांदीची गदा पटकवण्याचं काम आदरणीय सरदार खुशाल सिंग यांनी केलेलं आहे.
और इस समाप्त कुश्ती में अजय तेलके नासिक ये पहलवान विजयी.
महाराष्ट्र केसरी कुस्ती विजेत्यासाठी कुस्तीगीर संघ पुणे शहर यांच्याकडून
विशाल.
बाप्पाजी धांडे त्यांच्या समवेत जात आहेत.
बुलेट गाडी. महाराष्ट्र कुस्ती केसरी स्पर्धेमध्ये जो पैलवान विजेता होईल त्या पैलवानाला बुलेट गाडी.
शाहूपुरी तालीममध्ये 10 वर्ष सरदार खुशाल सिंग यांच्या समवेत ज्यांनी तालीम घेतली ते बाप्पाजी धांडे त्यांच्या समवेत आहेत.
83 सालचे महाराष्ट्र केसरी,
हो आणि मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टोम परिधान केलेला धाराशिवचा विकास गटकळ पैलवान विजयी झालेला.
ज्याने कोल्हापूर जिल्ह्याला मानाचा पार मिळवून दिला, असे सरदार खुशा. पुण्याला अधिवेशन झालं होतं, तिथं कीर्तिमानी केली या सरदार खुशाल वस्ताद.
चला पवन कुमार मोरे मुंबई शहर लाल कास्टोम मॅट वरती या आणि शुभम माने सोलापूर निळा कास्टोम मॅट वरती या पैलवान.
74 किलो रिप्याजेस जितेन सोलापूर आणि सार्थक गडचिरोली अशी कुस्ती चालू आहे. गुणफलक 2-0.
शुभम माने हा.
नवनाथ धमाल सर मॅट क्रमांक 1 वरती पुढचा प्रोग्राम द्या.
बाजूला व्हा. पवन कुमार मोरे मुंबई शहर लाल कास्टूम हातवरती करा आणि शुभम माने सोलापूर निळा कास्टूम.
चालू कुश्ती के पश्चात स्वप्निल नरोटे बुल्ढाना लाल पट्टी, आविष्कार गावड़े पुणे शहर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
मॅट क्रमांक 2 वरती पुन्हा एकदा एका तगड्या कुस्तीला प्रारंभ होऊ लागलेला आहे, सुरुवात होऊ लागलेली आहे.
चालू कुश्ती के पश्चात स्वप्निल नरोटे बुल्ढाना लाल पट्टी, आविष्कार गावड़े पुणे शहर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
हॅलो सुभाष ढोणे सर, जरा माती आखाडा 1 न जवळ यायचं आहे.
61 किलो।
सुभाष ढोणे सर, माती आखाडा 1.
61 किलो मॅट क्रमांक 1 वरती पहिली कुस्ती होणार आहे. बाळासाहेब जामुदे लातूर लाल कास्टोमध्ये या. उदय सिंग बारवाल छत्रपती संभाजीनगर निळ्या कास्टोमध्ये या.
आणि चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी गाद विभागातील दुसऱ्या फेरीला या ठिकाणी प्रारंभ केला जाणार आहे, सुरुवात केली जाणार आहे.
उदयराज गारळे सातारा लाल कास्टोमध्ये या. संदीप बोडके नाशिक निळ्या कास्टोमध्ये या. नवनाथ सुतार ठाणे लाल कास्टोमध्ये या. अनिकेत पाटील कोल्हापूर निळ्या कास्टोमध्ये या.
शेखर सर, सुभाष डोणे सर आखाडा प्रमुख आहेत. कुस्ती झाली की पाठवून देतो आपल्याकडे.
Okay okay.
Maharashtra केसरीचा राऊंड होणार नाही.
स्वप्निल नरोटे बुल्ढाना लाल पट्टी, आविष्कार गावड़े नीली पट्टी, ये पहलवान तैयार है।
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक 1 वरती 61 किलोचे पैलवान तयार राहा. 61 किलो मॅट क्रमांक 1.
रोहित चाबुकस्वार छत्रपति संभाजीनगर लाल पट्टी, बालाजी बनगर वाशिम नीली पट्टी, ये पहलवान भी तैयार रहे।
नवनाथ ढमाळ सर मॅट क्रमांक 1 वरती चॅलेंज आलेला आहे.
बंकट सर.
0-5 न कुस्ती चालू आहे. माती आखाडा क्रमांक 1 वर.
आणि मॅट क्रमांक 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम परिधान केले सोलापूरचा शुभम माने पैलवान विजय झाला.
बुद्धी आणि बळाचा शास्त्रोक्त उपयोग म्हणजे कुस्ती. हो, 09 न कुस्ती चालू आहे.
परत घे.
ओ आणि माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये महेंद्र लाड चितपटीने विजयी.
शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी उपमहाराष्ट्र केसरी अतुल भाऊ पाटील यांचा सन्मान व्यासपीठावरती संपन्न होणार आहे.
परत घे.
महेंद्र लाड नाशिक शहर.